नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
कमळापूर येथे मुस्लिम बांधवांच्या वतीने इस्तेमाचे भव्य आयोजन करण्यात आले. 3 व 4 जानेवारी रोजी होणाऱ्या इस्तेम्यासाठी जोगेश्वरीचे उपसरपंच नजीर पठाण यांनी अंबुलस रमेश आरगडे प्रतिष्ठानची व निस्वार्थ जनसेवा फाउंडेशन नितीन शेजवळ हो जमिनीचे मालक इसाक मामू इस्तेमेसाठी मोठ्या प्रमाणात परिसरातील सर्व साथी मोठ्या प्रमाणात मेहनत घेत.
तो इज्तिमा के पहले आने वाले लोग हैं. वो वाकया है हजरत अब्दुल्ला बिन रवाहा का रजी अल्लाह तआला अन्हु. हजरत अब्दुल्ला बिन रवाहा रुक गए. अल्लाह के हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जुमा का दिन था, अब्दुल्ला बिन रवाहा रजी अल्लाह तआला अन्हु कोई अपनी जाती जरूरत से नहीं रुके, कोई दुनियावी तकाजे से नहीं रुके. अल्लाह के नबी ने फरमाया, ए अब्दुल्ला बिन रवाहा, सुबह तो जमात गई है, तुम क्यों रुक गए? कहा कि अल्लाह के हबीब, कोई दुनियावी गर्ज से
नमस्कार मित्रांनो, आपण बघतो मोठ्या प्रमाणामध्ये आज रांजणगाव कमळापूर येथे इस्तेमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानिमित्ताने जे बी साथी इथं 2 दिवस राहतील त्यांच्यासाठी स्पेशल दवाखान्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात टॅबलेट, गोळ्या काय असेल ते, सर्दी, बुखार वगैरे आने के बाद तो डॉक्टर साहब, क्या कहना चाहेंगे इस बारे में आप?
3 और 4 जनवरी को जो है तो इज्तिमा रखा गया है. यहाँ पे इज्तिमा में जो भी तमाम साथी आएंगे, यहाँ से आमतौर पे जमातें निकलती है, तो जमात के साथी बीमार होते हैं तो उनके लिए दवा खाने का इंतज़ाम किया है. जो भी बीमार होंगे, सर्दी, बुखार, खांसी, जो बदन दर्द, कोई बीपी के पेशेंट होंगे, उनको जो है तो यहाँ पे प्राइमरी इलाज के लिए दवा खाना रखा गया है.
ये कितने देर में रहेंगे अभी?
ये 2 दिन के लिए रहेगा, आज सैटरडे और कल संडे, 3 और 4 जनवरी के लिए.
आपण बघतात मोठ्या प्रमाणामध्ये कमळापूर येथे इज्तिमा ठेवण्यात आलेला आहे 3 आणि 4 या दिवशी. तर त्या प्रमाणामध्ये आज जे साथी 2 दिवशी येणार आहे त्यांची मोठ्या प्रमाणात व्यवस्था करण्यात आली. आपल्यासोबत आहे मौलाना साहेब, काय सांगाल विनोद भाई?
आणि आजचं जे इज्तिमा आहे हा धार्मिक तबलीगी इज्तिमा आहे. आज संध्याकाळपासून तर रविवारी संध्याकाळपर्यंत हा प्रोग्राम राहील. आणि आमचे जे उलमाय कराम आहे, धर्मगुरू आहे, तर ते प्रत्येक नमाज पठणनंतर जे आहे ते प्रवचन करतील आणि येणारे जे भाविक लोक राहतील त्याला मार्गदर्शन करतील. आणि ह्या पुरे इज्तिमा ठेवायचं कारण हे आहे की परमार्थांना देवानं आपल्याला जे मार्ग सांगितलेले आहेत, जीवन कसं जगायचं, इस्लामिक परंपरेनुसार प्रत्येक माणसांना आणि प्रत्येक मुसलमानांनी आपलं जीवन जगावं, त्याप्रमाणे आम्हाला मार्गदर्शन करते. एकमेकात बंधुभाव निर्माण व्हावा, घरीमध्ये आई वडील शेजारी याच्यासोबत चांगले चांगले संबंध ठेवा. त्या वेगळे वेगळे जे आमचे धर्मगुरू राहतील, वेगळे वेगळे वेळेस ते आपले मार्गदर्शन करतील. आणि ह्या इज्तिमाचं कारण जे का आपसात बंधुभाव निर्माण व्हावा, सर्वांनी मिळून मिसळून राहावा आणि एक शांतीपूर्ण आपल्या पंचक्रोशीमध्ये राहावा हमेशासाठी. आणि हे आजचा जे प्रोग्राम आहे त्याला हे फक्त हे चार गाव आहे आपले शेजारचे, वाळूज, पंढरपूर, शाजापूर, रांजणगाव, कमलापूर, ह्या गावाबद्दल काय इज्तिमा आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.